Welcome to Rashmi's Rasoi. नेहमीच आपण सुरमई, पापलेट, बोंबील किंवा कर्ली फिश फ्राय खात असतो, पण आज वेगळं असं मी तुम्हाला बला किंवा बगा फिश फ्राय कसा करायचा ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बळा मासा फ्राय करण्यासाठी आपण बघा एवढा मोठा, आपल्या हातापेक्षा मोठ्या साईजचा एक बळा मासा घेतलाय. नंतर तळायसाठी तेल वापरणार आहोत. हळद घेतले 1 चमचा, 2 चमचे घरचा आगरी कोळी मसाला, 2 चमचे आलं लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट, 1 लिंब यूज करणार आहोत, चवीप्रमाणे मीठ आणि ह्याला कोट करण्यासाठी तांदळाचं पीठ यूज करणार आहोत. सर्वात आधी हा बला आपण कापून घेणार आहोत आणि हा कापायला खूप इझी आहे. ह्याचं डोकं काढून घ्यायचं आहे, म्हणजे बाजारात देखील कापून मिळतो, पण जर घरी कापायचं असेल तरी तुम्ही कापू शकता. नंतर ही पोटातली घाण आहे ती पूर्णपणे काढून घ्यायची आहे. आता ह्याचे आपण लहान मोठे आपल्याला हवेत त्या आकाराचे तुकडे करून घेणार आहोत. हे बघा, तुम्हाला दाखवते किती फ्रेश आहे हा बला एकदम. आणि आतमध्ये बघा गाबोळी पण आहे ह्याच्या. ह्या बल्याचे आपण पीसेस करून घेणार आहोत, पण सर्वात आधी हे बाजूला जे फिन्स असतात हे आपण काढून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने पूर्ण बला मी कट करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण बला आपण कापून घेतलाय. आता हा स्वच्छ धुवून घेते मी आणि मग ह्याला आपण मॅरिनेट करणार आहोत. हे बघा, बला मासा आपण कापून स्वच्छ धुवून घेतलाय. आता ह्यात आपण सर्व मसाले ॲड करणार आहोत. जवळपास 1.5 ते 2 चमचे मी आलं लसूण पेस्ट घेतली. आलं लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट आहे ती. नंतर चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. घरचा हा आगरी कोळी मसाला आहे तो ॲड करते. नंतर हळद, हा लिंबू आपण ह्याच्यावर स्क्वीज करून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोकम आगाळ यूज केलं तरी चालू शकते. आता ह्या सर्व मसाल्यांनी ह्या मच्छीला आपण मॅरिनेट करून घेणार आहोत.
हे बघा, मच्छीला व्यवस्थित आपण मॅरिनेट करून घेतलंय. आता ही आपण फ्राय करून घेणार आहोत. मच्छीला मॅरिनेट करेपर्यंत मी ऑलरेडी गॅसवर हा तवा गरम करत ठेवलेला आहे. ह्यात आपण 3 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम आपण मीडियमवर ठेवणार आहोत. लक्षात ठेवा, कधीही कोणतीही मच्छी फ्राय करताना सुरुवातीला हाय फ्लेमवर तवा तापून घ्यायचा आहे आणि नंतर मीडियम फ्लेमवरच मच्छी सोडणार आहोत. आता मी एक हा बल्याचा तुकडा घेतलाय, तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित त्याला कोट करून घेते आणि आता एक एक करून हे बल्याचे तुकडे आपण तेलात सोडणार आहोत. मला हवं असेल तर तुम्ही रवा देखील यूज करू शकता, पण आम्ही आगरी कोळी लोक नॉर्मली ह्या बल्याला फक्त तांदळाचंच पीठ लावतो. व्यवस्थित सर्व साईडनी ह्याला तांदळाच्या पिठाने कोट करायचं आहे. अशाच पद्धतीने एक एक करून सर्व तुकडे मी तेलामध्ये सोडते. हे बघा, सर्व मच्छी मी तव्यात सोडली आहे. आता एक 3 ते 4 मिनिटासाठी एक बाजू आपण फ्राय करून घेणार आहोत मीडियम फ्लेमवर. 3 ते 4 मिनिटं झाली आहे, एक बाजू झाली असणार ह्याची. आता ह्याला आपण पलटवून घेणार आहोत. तुकड्या मोठ्या असल्यामुळे मी 2 कालते वापरते. तुम्ही बघू शकता अगदी 3 ते 4 मिनिटातच एक बाजू आपली व्यवस्थित फ्राय करून झाली आहे. आता दुसरी बाजू पण आपण तशीच 3 ते 4 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर फ्राय करून घेणार आहोत. तांदळाचं पीठ नक्की लावा तुम्ही, कारण का तांदळाच्या पिठाने वरती थोडा क्रिस्पीपणा येतो आणि व्यवस्थित मच्छी फ्राय होते. आणखीन 3 ते 4 मिनिटं झालेत, एक एक करून पुन्हा आपण ह्या तुकड्या पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी झटपट अशी ही मच्छी फ्राय होते आणि जेवढी दिसायला छान दिसते तेवढीच खायला पण खूप टेस्टी लागते. आता ही आपली मच्छी फ्राय करून झाली आहे. गॅसची फ्लेम मी अगदी अर्ध्या मिनिटासाठी हाय करते. तुम्ही बघू शकता सर्व मच्छी अगदी इझिली पलटून झाली आहे. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि ह्या तुकड्या आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत.
सुंदर अशी फ्राय केलेली बळा मासा आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. कोणतंही कोलबीचं किंवा बोंबलाचं कालवण असेल तर त्याच्या जोडीला हे तोंडी लावण्याकरता खूप छान पर्याय आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे बळ्या मासा फिश फ्रायची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी आमच्या पद्धतीने हा बळा मासा फ्राय करा आणि टेस्ट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही मच्छी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या हा बळा मासा फिश फ्रायचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.